काय मूर्ख लोक आहे का हे ते पागल आहे अध्यक्ष महोदय एकतर आमदाराचं खरं मानावं नाहीतर तुम्ही दिलेला अधिकारी कोण आहे त्याला पकडा पहिले नाही तर, तर, तर माझ्यासमोर उभं करा आणि मग प्रदूषण जर झालं तुम्ही उपाययोजना करता नंतरची बाग आहे पण प्रदूषण झालं त्याच्यावर का गुन्हेगार दाखल होत नाही आणि मला वाटतं आपण उद्योग मंत्री अध्यक्ष महोदय तुम्ही आज आपण पाहतोय का काही नाशिक भागातले असेल किंवा तुमच्या औरंगाबाद असेल किंवा पुण्या चाकण मध्ये असेल कित्येक शेतकरी आम्हाला तक्रार घेऊन असतं का जे काही वेस्ट मटेरियल आहे ते वाहत जात त्याच्यामुळं सगळ्या शेतीचे पिकं पिके उद्ध्वस्त होताना आपण पाहिलेले अध्यक्ष म्हणून आता हा तर पुऱ्या कंपनीचीच तर सगळ्यांची हे सगळी पाहणी आवश्यक आहे आपण याचा अहवालही सादर केला पाहिजे का ज्या अति प्रदूषण देणाऱ्या ज्या कंपन्या असेल ज्याच्यामुळे मानवी जीवन सगळं धोक्यात येतं तर त्यावर आपण खर तर कारवाई करणं गरजेचं आहे त्याचा अहवाल पुढच्या सभागृहामध्ये आपण ठेवला पाहिजे का एकूण अशा किती कंपन्या ज्याच्या तक्रारी झालेल्या त्यात बंदोबस्त झाला का नाही झाला कारण ह्या कंपन्या मोठ्या मोठ्या असतात आम्ही इथं जरी काही प्रश्न विचारला जसं आता काही सदस्य हजर राहिले नाही उद्या दिल्लीहून एखादा फोन आला का कारवाई थांबून जातो आपल्याला माहित आहे अध्यक्ष महोदय आणि म्हणून तसं होऊ नये आता प्रदूषण झालं हे तुम्ही मान्य केलं मग प्रदूषण झालं तर तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल का केला नाही नाही केला तर करणार आहे का मंत्री महोदय सन्माननीय सदस्य बच्चू भाऊनी सांगितले ते दोन भाग आहेत हे जी प्रक्रिया चालू आहे हे बिल्डिंगच्या बाबतीतली प्रक्रिया सुरू आहे आणि त्याचं जे रॉ मटेरियल असतं किंवा त्याचं जे बांधकाम होतं त्याच्यात धूळ साचते असं सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली होती त्या संदर्भामध्ये बच्चूबाऊ सगळी प्रिकॉशन घेतली जाते त्या संदर्भातल्या सगळ्या नोटिसेस या त्या बिल्डर लोकांना दिलेल्या आहेत कारण ते कॉन्ट्रॅक्टर आहेत सगळे परंतु त्याच्या पुढे जाऊन मी सांगितलं की आज सन्माननीय सदस्य अमिनबाई असतील बच्चूभाऊनी असतील जे प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत एक एक सेकंद एक, थी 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 थी। एक उत्तर उत्तर घ्या मग नंतर बोला ना उत्तर घ्या नंतर बोला ना मला वाटतं एकतर आहे आमदारावर कारवाई करा दोन पैकी एक केलं पाहिजे मंत्री महोदयानं दोन पैकी एक करा काय म्हणतं मंत्री महोदय का असं काही होत नाही आम्ही सगळी काळजी घेतोय मग काय मूर्ख लोक आहे का हे ते पागल आहे अध्यक्ष महोदय एकतर आमदाराचं खरं मानावं नाहीतर तुम्ही दिलेला अधिकारी कोण आहे त्याला पकडा पहिले नाही तर माझ्यासमोर उभं करा अध्यक्ष महोदय आमदारानं काय म्हटलंय या काँग्रेस पद प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष नाना पडवळ ते हजर नाही आहे ते का हजार नाही याची चौकशी करा त्याची चौकशी झाली पाहिजे ना एवढ्या महत्वाचा त्यांनी लक्षवेधी इथं सभागृहाचा वेळ घेतला ज्या आमिन पटेल साहेबांचं सहज साथ नाव टाकलं ते इथे उपस्थित ठेवले अध्यक्ष महोदय मोठा गोळा अध्यक्ष महोदय पहिले गोष्टी काय ह्या लक्षवेधीमध्ये एवढ्या महत्वाच्या लक्ष मोदीमध्ये नाना पडोळे गैरहजर का ते पहिले माहिती कळा आणि आम्हाला पटलावर ठेवा माहिती द्या तुम्हाला सभागृह संपाच्या अगोदर त्यांच्याकडून माहिती घ्या आणि अध्यक्ष महोदय मला वाटतं मंत्री महोदय जे आता सांगतय का ते बरोबर आहे तसं काही नाही आहे आणि ते नेहमीची भाषा असतं बरं हे मंत्री लोकांची ते असं काही होतं म्हणजे एखादा मेला जरी ना तुम्ही काय म्हणता मेलं गेले नाही आहे ते काय आहे ते, का ते फक्त असं माहिती झाली असं नका सांगू लक्षवेधी जर आलं तर प्रदूषण झालेलं आहे हे सूर्यप्रकाश सत्य आहे सत्य छुप नाही सत्ता आहे मग प्रदूषण ज्या काळात झालं त्याच्यावर काय कारवाई केली ते पाहिजे मला दोन गोष्टी खोटी आहे का सदस्यानं खोटी माहिती घेतली आहे का ते तरी सांगावं खोटी नसल तर तुम्ही उपाययोजना केल्या तो नंतरचा भाग आहे परंतु प्रदूषण झालं ना अध्यक्ष महोदय त्याच्यावर काय कारण हे सगळे बडे लोक आहे करोडो रुपयाचे विषय अध्यक्ष महोदय हा हा लहान सहान माणसाले त्रास देणारा आहे पण त्यांना माहिती आहे का पैसा सब कुछ होता आमच्यावर कारवाईच होणार नाही या सभागृहात जर कारवाई होत नसल तर सभागृहाला पाहण्याचा दृष्टिकोन बदलाल अध्यक्ष महोदय जनसामान्य माणसांचा आज कारवाई झाली पाहिजे ज्या काळात प्रदूषण झालं ज्याच्यामुळे आमच्या जनसामान्याचं जीवन उद्ध्वस्त होत आहे त्या संदर्भात तुम्ही आम्हाला सांगा मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य बच्चूबाबांनी जी भूमिका मांडली मी उत्तर देत असताना मध्येच त्यांनी मला थांबवलं प्रदूषण झालं की नाही याची नक्की आपण चौकशी करू जे कोण बिल्डर आहेत कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत हे ब्रिफिंग घेताना मला आता कळलेले आहेत सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की सन्माननीय सदस्यांनी जी इथं भूमिका मांडली कारण बच्चू भाऊ लक्षवेधी वाचून या ठिकाणी तुम्ही सांगताय परंतु त्या ठिकाणी जी परिस्थिती आहे ही नक्की ज्यांनी लक्षवेधी मांडलेली आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगू शकले असते पण दुर्दैवानं ते आज सभागृहामध्ये नाही त्याचा उल्लेख बच्चू भाऊने केला पण बच्चू भाऊने जी भूमिका मांडलेली आहे सभागृहामध्ये मांडलं बच्चूभाऊ जे जातं ते खरं मानलं जातं या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं प्रदूषण होतंय आहे की नाही याची देखील चौकशी अगदी युद्धपातीवर केली जाईल सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेणार आहे सरकार आहे पण दुसरा मुद्दा भाऊ जो तुम्ही मागितला मांडलात तो देखील अतिशय महत्वाचा आहे की उद्योग विभागामध्ये अनेक प्रकल्प आहेत त्यांचं पोल्युशन होतंय त्याची देखील माहिती आपल्याकडे असली पाहिजे अशा पद्धतीने तिची भूमिका सकारात्मक आपण मांडली त्याचं देखील मंत्री म्हणून मी समर्थन करतो आणि पुढच्या अधिवेशनाच्या आत पर्यावरण विभागाला हे निर्देश दिले जातील की अशा किती कंपन्या आहेत की ज्यांच्या तक्रारी आलेल्या आहेत आणि त्यांनी प्रदूषण बाजूला होण्यासाठी न होण्यासाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत याची सविस्तर माहिती ही सभागृहामध्ये ठेवली जाईल परंतु बच्चूभाऊनी अजून एक जी मागणी केलेली आहे ती देखील मी सभापती महोदय आपल्याला विनंती करतो की लक्षवेधी लागल्यानंतर मुख्य जे सभासद आहेत ते सभागृहामध्ये का उपस्थित राहू शकले नाहीत आणि लक्षवेधी लावला मुंबईचा ठीक आहे लागला तर लागला पण पर नाना पडोळेच गायब आहे विदर्भातल्या माणसानं विदर्भातले प्रश्न सोडून तिकडले लावले पण लावले तर ठीक हजर तर राहिले पाहिजे आता काय घोळ आम्ही तुमच्या मागे किती लागतोय अध्यक्ष महोदय हे लक्षवेधी लावा हे लक्षवेधी लावा ते आमची संद्राची लक्षवेधी अजून लावली नाही विदर्भात आले पण संद्राची लक्षवेधी लावली नाही आणि हे तुम्ही खास बाप म्हणून लावलेली आहे